नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललेला आहे ट्रॅक्टर चालवण्यासाठी बसलेला आहे मी ट्रॅक्टरवरती. ट्रॅक्टरवरती बसल्या मी पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या पाया पडलो, पाया पडलो आणि सेल्फ मारलं, ट्रॅक्टर झालं चालू. ट्रॅक्टर चालू झाल्या डबल विचार आला डोक्यात, आता गेट खोला नाही, तर गेट खोला करण्यासाठी मला डबल उतरावं लागलं खाली. खाली उतरल्यावर गेट घेतला उघडून मी.
तर मी उतरलेलो होतो खाली, गेट काय उघडवलेला नव्हता. आता गेट घेणार आहे उघडून, संपूर्ण घेणार उघडून. काहीतरी गुंतलेलं आहे तिथं. खाली नेऊ का वर? वर नेऊ खाली. आता मी चाललेलो आहे मित्रांनो खाली. आता खाली जाणार आहे. मस्तपैकी आता व्हिडिओ काढणार आहे, ते बी माझ्या नवसाला पावते. तर भावांनो, मला मस्तपैकी ट्रॅक्टर बी चाला येत आहे आणि या वर्षी ना असा सीझन करणार माहिती आहे तुम्हाला की भरपूर लोक म्हणले पाहिजेत, यायला काय राव या पोरांनी करून दावलं, असं करणार आहे. ट्रॅक्टर ना ट्रॅक्टर असंच चलतंय, असं दाबून चलतंय, ताकद लावतंय. 16चे टायर आहे तर 16चे. आणि ट्रॅक्टरची तुम्हाला साईज बघितली ना, आता पाऊस आलेला आहे बघा, त्याच्यामुळे मी आता खाली
ट्रॅक्टरवाल्यांचा जरा पॅटर्नच वेगळा आहे बघा.
जर उतरलो तर मी पूर्णपणे भिजल, त्याच्यामुळे उतरणार नाही. भावानो, आता तरी माझं हे भिजतंय. मी आता हातात रेजरी लावून आणि मी आता जरा थोडं साईडला बसतोय बा, तर काय जाणार नाहीत बा. कारण आहे का आता पाऊस आलेला आहे नाही का, पावसामुळे भावांनो शेतकऱ्याचं नुकसान बी पावसामुळे झालेलं आहे. आमच्या तर रानात नुसते दगड आलेत आणि दगडच गोळा करायला जावं लागते ना आम्हाला. त्याच्यामुळे आता कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याचं ना भरपूर अवघड आहे बरं का. पावसामुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. झालेले काय माहिती आहे का, नद्या फुटलेल्या, आपले तळे फुटले, तळे फुटले म्हणून माणसाचं पीक व्हायला गेले. भावांनो, दुसऱ्याचं जाऊन द्या, माझीच एक येर पाण्यात गेली तरी काय शेतकरी काही नाही सरकार. जर सरकारने मनावर घेतलं तर मस्त आहे बा. म्हणजे शेतकरी कसा ना कसा शेतकऱ्याची अशी जिद्द होईल, मी करीन, शेतकरी तिथं डबल येर खांदू शकतो. काय माहित सरकार देत आहे का नाही. हो. पाऊस बी असा आला, इकडून आलाय इकडून आलाय, मला तर काय पैसा पावसाचं कळणाच राव. आम्ही ट्रॅक्टर कसं चलतोय दमा दमाने, गिअर टाकलाय दुसरा, चालू आहे. आता रानात तर जायचं होतं ना मला, त्याच्यामुळे.